नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला आधारला बँक खात्याशी लिंक करायचं आहे, ते कसं लिंक करायचं ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. कोणती गव्हर्नमेंट स्कीमचे पैसे जर डायरेक्ट खात्यात घ्यायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला ही प्रोसेस करावी लागेल. त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंक ओपन करताच पेज असा ओपन होणार. ओपन झाल्यानंतर कन्झ्युमर यावर क्लिक करायचं आहे. कन्झ्युमर ॲप यावर क्लिक केल्यानंतर भारत आधार सीडिंग यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार टाकायचा आहे. रिक्वेस्ट फॉर आधारमध्ये सीडिंग यावर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट your बँकमध्ये तुमचं बँक घ्यायचं आहे आणि सीडिंग टाईपमध्ये फ्रेश सीडिंग घ्यायचं आहे आणि दोन्ही यात अकाउंट नंबर टाकायचे आहे. सगळे चेकबॉक्स क्लिक करून तुम्हाला कॅपचा टाकायचा आहे. बँकेचे नाव कमी असतील, बाकी बँक काही दिवसात त्यात ॲड होणार आहे. त्यानंतर कॅपचा टाकल्यानंतर तुम्हाला प्रोसीड यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला ॲग्री अँड कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवर ओ टी पी येणार, तो ओ टी पी टाकायचा आहे आणि सबमिट यावर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक र रेफरन्स नंबर असा जनरेट होणार. त्याच्यानंतर तुमचं सीडिंग आहे की नाही ते कसं चेक करायचं, कन्झ्युमरमध्ये जाऊन भारत आधार सीडिंगवर पुन्हा जायचं. इथे बघा ॲरो दिसत आहे, त्या ॲरोवर क्लिक करायचं आणि गेट आधार मॅपिंग स्टेटसवर क्लिक करायचं. इथे तुमचा आधार नंबर टाका, तुमचा कॅपचा टाका आणि चेक स्टेटस करा. चेक स्टेटस केलं की तुमचं मॅप कधी झालं, तुमचं डी बी टी आहे की नाही. आता बघा इथे तुम्हाला तुमच्या आधारच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर ओ टी पी गेलेला आहे. ओ टी पी टाका आणि सबमिट यावर क्लिक करा. आता आपल्यासमोर बघा आधार नंबर आलेला आहे. Mapping status enable for D B T म्हणजे सीडिंग लिंक आहे. केव्हा अपडेट झालेला आहे, कोणती बँक आहे, हे सगळं डिटेल दिसेल तुम्हाला. अशा प्रकारे तुम्ही आधार सीडिंग आणि आधार कोणत्या बँकेला सीडिंग आहे म्हणजेच मॅप आहे ते बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.